म्हणजे मी काय जास्त भाषण केलेलं नाही, पण आता करतोय, कारण ती वेळ मला बऱ्याच वर्षांना मिळालेली आहे आणि मी 35 वर्षे झाले समाजाची सेवा करतो आणि या समाजसेवेत मी वाट बघत होतो का मला कुठली तरी पिढी चांगली येईल, पण ती आज आलेली आहे आणि त्या पिढीसाठी मी एवढा फिरतोय आणि जिकडं जाईल तिकडं बघतोय. मी जायच्या पहिले तेच बोलतात का सांबरे साहेबांचं आम्हाला नाव माहिती आहे, जातीचा असो नाही तर परत असो, म्हणजे सगळे समाजाचे लोक बोलतात का सांबरे साहेबांचं काम चांगलं आहे. अरे मी जेवढी सेवा केली माझ्यापेक्षा जास्त सेवा त्यांची आहे, का त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन ती समाजसेवा केलेली आहे. आणि तेच बोलतात आपल्याला, तुम्ही ना आले तरी चालेल, आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे. तर एवढं मला ऐकून एवढा आनंद झाला. मुरबाडमध्ये, शहापूरमध्ये, आता मध्ये मध्ये मी साखरपुड्याला गेलो, तिथं पत्रिका वाटल्या, अहो मोरे पत्रिका बित्रिका देऊ नका, सांबरे साहेबांचं आमच्याकडे आलेलं आहे. हाच आनंद मला आहे, कारण का हा नेता परत मिळणार नाही. आणि तो सगळ्या महिलांसाठी काय काय छोटे मोठे उद्योगधंदे काढले, त्यासाठी महिला गोरगरीब महिलांसाठी सुद्धा त्यांनी जोडधंदे काढले आणि त्या जोडधंद्यात प्रत्येक महिलेचा फायदा होतो आणि त्या महिला सांबरे साहेबांकडे येतात. आणि ह्या महिलांकडे बघून मला असं चांगलं वाटलं का त्या महिलांना काम मिळतो, घर बसल्या काय 5, 50, 100 रुपये कमवतील आणि त्यांना काम मिळाल्यानंतर आपलं घरचं भागल. तर त्या हिशोबाने सांबरे साहेबांनी एवढं केलं आहे, तर हीच चान्स आहे का साहेबांना निवडून देणं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा कुठला पक्ष नाही बघावा, त्यांनी पक्षाची वाट बघितली, त्यांना वाटलं का हा पक्ष तिकीट दिला नाही तर हा मागं घेईल. पण सांबरे साहेबांना मी विचारलं का बाबा आपल्याला तिकीट मिळो नाही तर नाही मिळो, पण आपण अपक्ष लढणार आणि मी समाजकार्य केलंय तो पुढं मला घेऊन जाईल. आणि सगळ्यांनी जर ते केलं तर आपल्याला कुठल्या गोष्टीची कमी नाही आणि सांबरे साहेब आपावर जातील. आणि मला त्याची संख्या आहे का हे 2.5 ते 3 लाखात निवडून येतील, कारण हा मी डोळ्याने बघतो, मी कल्याणमध्ये फिरतो, शहापूरमध्ये फिरतो, मुरबाडमध्ये फिरतो, प्रत्येकाच्या तोंडात तेच आहेत. आणि त्यांच्या जे मी गेलो नाही पण दरपोळीला, पण ते ऐकून गोरगरिबांना, लुळे पांगळे ज्यांना आसरा नाही त्यांना आसरा देणारा हा मनुष्य आपल्याला परत मिळणार नाही. आणि काही नसताना, कुठं राजकारणात नसताना, काही नसताना सुद्धा ते 70% सेवा हे समाजकार्यासाठी देतात आणि 30% आपल्यासाठी ठेवतात. आणि परत त्याचे आई वडील तेही शेती लावतात अजूनपर्यंत. साहेब फिरतात, पण असा कुठला नेता नाही का तो फिरायला त्याचे आई वडील मजा मारतात, पण यांचे आई वडील स्वतः जाऊन कष्ट करतात शेतात आणि ती भाजीपाला धान्य त्या दवाखान्यात त्या तिथल्या येणाऱ्या लोकांना ते धान्य देतात आणि त्याच्यात त्यांचं पोट भरतं आहे. म्हणजे असा नेता जर चांगला कार्य करत असला तर त्याला सपोर्ट देणं आपलं काम आहे. आपण पक्ष नाही बघायचा, आपला चांगला नेता आहे आणि आज नेता हा परत मिळणार नाही. आणि आपल्याला जर कल्याणचं भविष्य बघायचं तर मी एवढे वर्ष बघतो तर कल्याण ठाणे जिल्हा असा पडलेला आहे वाळीत का त्याला उचलणारा कोण नाही. आपला रेल्वे झाली, तिकडनं मेट्रो झाली, कल्याण स्टेशन झालं, मुरबाड रोड झाला. आता कल्याण स्टेशनचं काम 4 वर्षे झाला पण कोणी अजून पण काय होत नाही. आणि आता 30 वर्षे झाले म्हणजे घोलपांपासून ती रेल्वे अजून काय जात नाही. परत भिवंडी ठाणा ती पण रेल्वे जात नाही. मग तुम्ही नेते करता काय? मग हे नेते जर शासनाकडनं पैसा येतो तो समृद्धी मार्गाला वापरतात, मग आमचं काय? मग ते तुम्ही करा ना. अरे ज्या माणसाकडे काही नसताना सुद्धा तो सेवा करतो तर त्याला आपण निवडून दिलं, मग आपलं सगळ्यांचं भलं आहे. हा गरीब कोणी राहणार नाही. आणि कल्याण नगरी ही 75 वर्ष आली आहे, तिथनं वाळीत पडलेली आहे. म्हणजे सगळे जिल्हे सुधारले पण ठाणे जिल्हा तसाच राहिला आहे. ना कंपन्या, ना शेतीमध्ये काय हे, ना भंडारे, ना काहीच नाही. म्हणजे सगळ्यांना ती अडचण आलेली आहे का आपल्याला हा नेता कुठं भेटेल, का आपली शेती हिरवीगार होईल, आपल्याला कामधंदे मिळतील, तर हा नेता करू शकतो आणि शेती हिरवीगार करू शकतो. आणि त्याचाच सगळ्यांनी जर केलं तर सगळ्यांचा फायदा आहे, सगळ्या महिलांचा फायदा आहे, त्यांना जात धर्म काहीच नाही. म्हणून आपण अशा राजकीय नेत्यापेक्षा अशा सामान्य माणसाला जर निवडून दिलं तर खरंच आपल्या सर्व ठाणेकरांचा भला आहे आणि त्या भल्यामध्ये आपलाही भला आहे. म्हणून मला ही शक्ती दिलेली आहे. माझं वर 72 आहे पण त्याच्याने मी धडाने तरुणसारखा फिरतो आणि माकडासारखा उड्या मारतो. का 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 मला या 35 वर्षानंतर असा नेता भेटला आणि त्याला मी धन्य करतो आणि तो पुढे तुम्ही आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.